गेल्या 1.5 महिन्यापासून गणपती उत्सव शांततेत पार पडला, त्यानंतर दुर्गाोत्सव शांततेत पार पडला, त्यानंतर येणारी महत्त्वाचा सण म्हणजे दसरा, तो पण शांततेत पार पडला. आता दिवाळी उत्सव साजरा चालू आहे गेल्या 4 दिवसापासून, धनत्रयोदशी आणि आता लक्ष्मीपूजन आज आणि उद्या दोन लक्ष्मीपूजन या दोन सणानिमित्त मोठ्या प्रमाणात आपल्या खोलापुरी गेट आणि परिसरामध्ये आणि अंबा गेट, जवाहर गेट परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी होत राहते. तसेच उद्या दिनांक संध्याकाळी, उद्या दिनांक 21/10/2024 रोजी संध्याकाळी 7 वाजतापासून तर रात्री 2 ते 3 वाजेपर्यंत शक्तिपीठ महाराज यांच्या अध्यक्षतेखाली हे कालीमाता मंदिर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बरकत वाटप याचा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे इथे जवळपास 20 ते 25 हजार पब्लिक amravatiतून आणि कोण्या कानाकोपऱ्यातून ते जमा होणार आहे. मोठ्या प्रमाणात लाईन लागणार आहे. महिलांची लाईन वेगळ्या प्रकारे आणि पुरुषांची लाईन वेगळ्या प्रकारे. त्या ठिकाणी प्रत्येकाला त्यांच्या यथाशक्ती तिथे बरकत देण्यात येणार आहे आणि त्या बरकतीमुळे त्यांची अशी श्रद्धा आहे सर्व लोकांमध्ये की या बरकतमुळे आपल्या घरीसुद्धा बरकत येते. त्यामुळे लहान मोठे थोर पुरुष सगळे सर्व श्रीमंत गरीब श्रीमंत सर्व मोठे पब्लिक या ठिकाणी, महिला मंडळीसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इथे येत असते. त्यामुळे पोलीस अशा कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी इथे पोलीस बंदोबस्तसुद्धा चोख लावण्यात आलेला आहे. रात्रभर हा पोलीस बंदोबस्त असणार आहे. प्रत्येक टप्प्याटप्प्याला पोलीस बंदोबस्त असणार आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, छेडखानी होऊ नये किंवा चेन स्नॅचिंग होऊ नये किंवा बॅग लिफ्टिंग होऊ नये किंवा पैशाची हेराफेरी होऊ नये, मोबाईल चोरी अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात येतो. त्याप्रकारे शक्तिपीठातर्फे मोठ्या प्रमाणात स्वयंसेवकाचा इथे उपयोग करण्यात येतो. त्या स्वयंसेवकही मोठ्या प्रमाणात लावण्यात येतात. त्यामुळे सध्या उद्याचा येणारा जो गणपती देवीचा जो का आहे महालक्ष्मी पूजन, तर शांततेत पार पडावे यासाठी सर्वांना मी दिवाळीच्या हिंदू मुस्लिम बांधवांना सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि उद्याचा सण आणि उद्याचा उत्सव आणि येणाऱ्या 2-4 दिवसाचा भाऊबीजचा उत्सव सुद्धा शांततेत पार पडावा यासाठी मी सध्या
संयम सेवक
स्वयंसेवक याप्रमाणे स्वयंसेवकाचे यांचे ते.